गुजरात राज्यातील दादरा नगर हवेली येथून मुंबईला दारू आणण्यासाठी चक्क रुग्णवाहिकेचा वापर केला असल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. पालघर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकानं याचा मुंबई अहमदाबाद महामार्गावर मनोरच्या हद्दीतील स्वागत पेट्रोल पंपावर पार्किंगमध्ये उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेवर छापा मारून या गोष्टीचा भांडाफोड केला आहे. या छाप्यात रुग्णवाहिकेसह 9,34,120 रुपयांचा विदेशी दारूचा साठा जप्त केला आहे. याबाबत रुग्णवाहिका चालक घटनास्थळावरून पळून गेल्यानं त्याला फरार घोषित करून त्याच्या विरोधात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 चे कलम 65 अ, 81, 83, 98 आणि 103 प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीचा शोध सुरू केला आहे. दादरा नगर हवेली व इतर राज्यातून रुग्णवाहिकेतून दारूची तस्करी होत असते अशी बातमी पालघर राज्य उत्पादन शुल्क भरारी पथकातील जवानांना मिळाली होती. पथकानं आज मुंबई अहमदाबाद महामार्गावर रुग्णवाहिकेवर छापा टाकून तपासणी केली असता रुग्णवाहिकेत रुग्णासाठी बनवण्यात आलेल्या लाकडी बॉक्स आणि त्यावरील स्ट्रेचरच्या खाली रॉयल चॅलेंज, IB आणि बियर असा दारूचा साठा मिळून आला आहे.